संध्याकाळी पूजा केल्यावर जे काही घरातलं वातावरण जे प्रसन्न वाटतं ना, तर खूप छान वाटतं मला. तर बाहेर निघावंसं पण वाटत नाही. मग संध्याकाळी असं वाटतं घरातच बसावा, पण नाईलाज आहे. तर भोगीच्या आदल्या दिवशीचा हा व्हिडिओ आहे, जरा उशिरा मी अपलोड करत आहे. तर आता उद्या भोगी असल्यामुळे मी आज भाज्या आणायला चालली आहे. तर मस्त असं मी छान तयार होते कुठेही बाहेर जाताना, कारण की आता आपण हाऊसवाईफ झालं तर आपल्याला ड्रेसेस घालायला कारण बोलताना शोधावं लागतं. तर असं मग बाहेर जाताना मी छान तयार होते आणि मग मस्त असं छान तयार झाली. आणि आता इथे मी मम्मीकडे गेले, कारण की मी तिला घेऊन जाणार होती, पण तिच्या घराचं हे पी ओ पीचं काम चालू असल्यामुळे ती काय यायला तयार नव्हती. तर मग अक्षरशः एकटं जायला कंटाळा आला होता, म्हणून मुलाला फोन करून त्याला बोलून घेतलं आणि आम्ही दोघं मस्त भाजी आणायला गेली. तर इथे बघा ना, इतकं सुंदर असे हिरव्यागार भाज्या अशा मस्त टोपल्यांमध्ये ठेवल्यावर जो काही मला आनंद होतो ना, मला ना असं भाज्या बघितलं ना, असं जसं आपल्याला कसं गोड खायची क्रेविंग होते, तसं ना मला ह्या भाज्या बघितल्या ना की असं वाटतं मी आता कोणकोणत्या भाज्या घेऊ. आणि ते हिरव्यागार भाज्या बघून ना म्हणजे बोलता ना एक मला ना असं बोलता ना माझे हात वळवळतात की मी किती भाजी घेऊ, किती भाजी घेऊ. आणि मी सिरियसली म्हणजे सगळ्या भाज्या घेते मग तेव्हा. आणि आता मग गाजर तर मी जेव्हा भाजी घ्यायला जाते तर सध्या मी गाजर आवर्जून घेतेच घेते. आणि खूप भाज्या घेतल्या मी, जेणेकरून मला हप्ता दोन हप्ता बघायची काही गरज नाही लागणार आहे. छान निवडून सुकून वगैरे नीट ठेवले ना तर खूप छान वाटतात त्या भाज्या. मुलं जेव्हा मोठे होतात ना तर ते जे काय असे म्हणजे वागतात ना कधी कधी, तर आता माझ्या मुलाने मला बोलला की ते भाजीची पिशवी मी पकडते. मी अरे नको रे, जड आहे. तर त्याने ऐकलं नाही, तर बोलला दे मी बरोबर पकडतो. तर तो काय आनंद होतो ना रे, असं वाटतं की मुलं मोठी व्हायला लागलेत. तर मस्त आम्ही दोघं असं गप्पा मारत मारत घरी आलो, पण रस्त्यात आम्ही जो काही तो केक भेटला होता तो आम्ही घेतला. तर मी कुठलीही गोष्ट आपण ट्राय करायला हर्ज काय. आणि मग मस्त घरी आली तर तो केकचा काय मुद्दा झाला माहिती आहे का, तो केक ना खरंच खाल्ला पण इतका बोलताना खवखवत होता. म्हणून खरंच एक्सपिरियन्स घेत घेऊया आपण, कारण की सगळ्या गोष्टी माहिती असायला हव्या. पण आता नेक्स्ट टाईम आपण घेऊ नाही घेणार नाही ना, म्हणजे आता हा जो बाहेर मी स्टॉलवरचा जो केक घेतला तो मी काय नेक्स्ट टाईम थोडी घेणार, कारण की आता मला त्याचा एक्सपिरियन्स आला की तो केक खाल्ल्यावर मला खवखवलं घशामध्ये. तर मग अशा मम्मी तर म्हणाली हा असं केक कुठून आणतेस बाहेरून, तर ठीक आहे. पण मला असं वाटतं अशा लोकांना सपोर्ट केला पाहिजे. पण तो केक इतका घाणेरडा होता ना. त्याच्यानंतर घरी आली ना तर भाज्या बघा इतक्या फुल भरलेल्या, आता निवडायला तर वेळ नव्हता म्हणून मी सध्या तशाच ठेवल्या, कारण मला पाणीपुरी पण बनवायची होती. मग आता ही पाणीपुरीची जी काय मी तयारी सुरू केली तर इथे मस्त पुदिना मला निवडायला खूप आवडतं, काय माहिती कोथिंबीर निवडायला जेवढी आवडत नसतं ना तेवढं पुदिना निवडायला आवडतो. एक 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 असे लीफ आपण काढून ठेवतो ना, आणि तो जो हाताला जो वास लागतो दरवळतो ना तो खूप सुंदर वाटतं. तर इथे पाणीपुरी मस्त बनवली मी, तर तुम्हीसुद्धा खायला या माझ्याबरोबर. आणि व्हिडिओ आवड आवडत असेल तुम्हाला माझे तर नक्की सबस्क्राईब करा चॅनलला, जेणेकरून मला असे छान छान व्हिडिओ तुमच्यावर शेअर करता येईल.
खाऊ?
अरे वा, खाला खाला खाला.
मुलाने पहिल्यांदा, छोट्या मुलाने पहिल्यांदा पाणीपुरी खाल्ली, तर त्याला खूप भारी वाटत होतं आणि आम्हालासुद्धा एकदम आश्चर्यचकित झालो की त्याने आज कशी काय पाणीपुरी मागितली आणि त्याने मस्त खाल्ली आणि त्याने ना स्वतःहून बनवली पण ती पाणीपुरी आणि पुन्हा त्याने एक बाईट अजून एक खाल्ला.
तिखट पाणी सोबत मस्त आहे.
मस्त लागतंय. कशाबरोबर?
तिखट पाणी सोबत आणि गोड पाणी सोबत.
मग हवंय तुला? देऊ? चल.
अबा स्वतः बनू. हा.
तर तुम्हाला असेच माझे व्हिडिओ बघायला आवडत असेल, माझ्या आयुष्यातले वेगवेगळे जे पैलू आहे ते तुम्हाला एन्जॉय करायला आवडत असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून मी अजून छान छान व्हिडिओ तुमच्याबरोबर घेऊन येत राहील. आणि लाईक तर नक्की करा, कमेंट करा, कारण कमेंट येत नाही आहे. तर चला बाय.